नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसानंतर मी हा व्हिडिओ टाकत आहे, कारण ही ग्रुप बीची आपल्या पेपरची तयारी चालू होती आणि हा माझा फर्स्ट अटेम्प्ट होता कंबाईन ग्रुप बीमध्ये. तर याच्यामध्ये <clears throat> paper कसा गेला आणि ह्या पेपरामध्ये माझा काय अनुभव होता आणि ह्या पेपरचा कटऑफ काय लागू शकतो, एक माझा अंदाज आणि प्रिव्हियस इयरचं एक क्वेश्चन म्हणजे प्रिव्हियस इयर कटऑफचं एक ॲनालिसिस माझ्या मी केलेलं आहे समजा. आणि अजून एक बाकी विद्यार्थ्यांना कसे मार्क आलेले आहे आपल्या ह्या एक्झाममध्ये त्याच्यावरून मी सांगतो आणि कुठले विषय हे अवघड होते, सोपे होते, कोणते कसे होते आणि कोणते फॅक्टर हे आपला कटऑफ ठरवणार आहे मी ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगणार आहे. जर तुमचं काही मत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करू शकता आणि प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. तर हा पेपरमध्ये मेन फॅक्टर ठरवणारा होता तो करंट अफेअर्स. तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना करंट अफेअर्समध्ये मार्क्स आलेलेच नाहीत. ज्यांचे आले तर 4-5 बरोबर आले असेल ते तुक्के लागून झालेले आहेत सहसा, कारण त्याच्यासाठी असा मेन सोर्स काय होता हे ठरवणं खूप मुश्किल झाले करंट अफेअर्ससाठी. त्यानंतर विषय येतो मॅथ रिजनिंगचा. तर भरपूर विद्यार्थ्यांना मागच बऱ्यापैकी करंट अफेअर्स असन, बाकी सायन्स असन, अर्थशास्त्र असन, याच्यामध्ये थोडेसे टाईम घेतल्यामुळे या विषयांनी तर त्यांना टाईम हा पुरलेला नाही, तर त्यामुळं त्यांचे इकडं अटेम्प्ट हे कमी झालेले मॅथ रिजनिंगमध्ये. 10, 12, 13 अशा पद्धतीने अटेम्प्ट झाले आणि त्याच्यामध्ये 8, 9, 10पर्यंत ते करेक्ट पण आलेले आहेत, कारण मॅथ रिजनिंगमध्ये ॲक्युरेसी ही चांगल्या प्रकारे असते. पण राहिला विषय ज्यांना करंटमध्ये पण त्यांचा स्कोअर आला नाही आणि मॅथ रिजनिंगमध्ये पण अशा प्रकारे 10 आणि ते मागं आले, त्यामुळं त्यांचा जवळजवळ 25 मार्काचा लॉस म्हणजे इथं मायनसमध्ये आलेले. प्रत्येक विद्यार्थी हा 25नी इथं तर लॉस झालेलाच आहे, असं कोणच नसू शकतो. समजा एखादा आसन बाय चान्स त्याचा बऱ्यापैकी आता तुक्केच म्हणाला लागेल करंट अफेअर्समध्ये जर 10, 12 एवढे राहिले करेक्ट म्हणल्यावरती, तर त्यावेळेस त्याचं तिथं वाढू शकतो स्कोअर. आणि ज्यांनी समजा करंट अफेअर्सला वेळ न देता ज्यांनी मॅथ रिजनिंगला वेळ दिला तर त्याची तिथं 15+ जाऊ शकतो तो मॅथ रिजनिंगमध्ये. पण ज्यांनी करंटला वेळ दिला त्याला टाईम न पुरल्यामुळे त्याचे स्कोअर तिथं थोडं रिवर्स आलेलं आहे, त्यामुळं 25 तिथं आपले मायनस झाले. अशा प्रकारे मी तुम्हाला एक कट ऑफचं याच्यावरून विश्लेषण करून सांगतो की समजा आपण 25 जर ते मायनस केले तर आपल्याजवळ 75 क्वेश्चन आपल्याजवळ राहतील का बाबा, ज्याच्यावरती आपला सर्व कट ऑफ हे काय सर्व फॅक्टर तो ठरवणार आहे. बाकीचे विषय इतिहास, भूगोल, जॉग्रफी, पॉलिटी हे विषय जे की आपल्याला म्हणजे मार्क देणारे विषय पण होते, एक सायन्स पण, कारण याच्यामध्ये क्वेश्चन हे PYQ repeated होते. मोस्ट ऑफ the question म्हणजे जास्तीत जास्त क्वेश्चन जे होते ते PYQ <clears throat> repeated होते, त्यामुळं तिथं मार्क घेणं आपल्याला बऱ्यापैकी सोपं होतं. आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पण आलेले आहेत या विषयांमध्ये. काही काहींना डायरेक्ट आउट ऑफ मार्क घेतलेले, जॉग्रफी असन, हिस्ट्री असन, भूगोल असन, आपले भूगोल म्हणजे जॉग्रफीज आणि एक पॉलिटी, हे विषयांमध्ये विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी आउट ऑफ मार्क चालले आहेत. पण तरी पण आपण जर धरलं तर असा कुठलाच विद्यार्थी नसतो की ज्याने ते 75पैकी 75 त्याची पूर्णपणे ॲक्युरेट येतील, तर ते येऊच शकत नाही. म्हणजे कट ऑफचा फॅक्टर कसं ठरणार तुम्ही बघा, आपण चालू घडामोडी आणि मॅथ रिजनिंगमधनं 10 मायनस केले तर त्याला आपण 25नी मायनस आलेले म्हणजे 75च आपल्याजवळ क्वेश्चन होते की जे आपण अटेम्प्ट करू शकतो. मॅथ रिजनिंगमध्ये 10 आणि बाकी या विषयांमध्ये राहिलेल्या विषयांमध्ये करंट अफेअर जर सोडलं तर.
तर त्याच्यामुळे तिथं पण 75पैकी 75 विद्यार्थी घेणार नाहीत आणि ज्यांना येऊ राहिले त्याच्यापैकी 70 येऊ राहिले, 68 येऊ राहिले, तर त्यांचा स्कोअर बऱ्यापैकी चांगलाच असणार, म्हणजे ते 60+ असणार. पण बऱ्यापैकी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना तिथं पण जवळजवळ 10 चुका प्रत्येकाकडून होते, सिली मिस्टेक होते काहीकडून, काहीकडून गोल करण्यामध्ये चूक होते. तर अशा प्रकारे आपण जर त्यांना 10 जरी मायनस केलं तरी पण त्यांचा स्कोअर आपण कितीवर घेऊन चाललो, जवळजवळ 65पर्यंत आपण करेक्टला घेऊन चाललो आणि 35पर्यंत आपण त्यांना रॉंगला घेऊन चाललो. तर तुम्ही बघू शकता की आपण डायरेक्ट 9नी मायनस होणार. अजून ओपन आपला जो स्कोअर आलेला आहे त्याच्यामधनं 9नं जरी मायनस झालो तर 56, 55पर्यंत त्यांचा स्कोअर येऊ राहिला, जो की एक चांगल्या म्हणजे ज्यांनी अभ्यास केलेला आहे जीव तोडून खरोखर 2-1 महिन्यापासून जी मनापासून अभ्यास करत होते, मागं पण अभ्यास केलेला आहे, तर तशा विद्यार्थ्यांना तिथपर्यंत स्कोअर येऊ शकतो 55, 56 अशा पद्धतीने. आणि जी जास्तच हुशार होती किंवा ज्यांना तिथं पेपरमध्ये सर्व गोष्टींनी त्यांच्या बाजू चांगल्या राहिल्या त्यामुळे त्यांचा स्कोअर तिथून पुढे जाऊ शकतो, 60+ पण येऊ शकतो. पण मला नाही वाटत का जास्तीत जास्त म्हणजे स्कोअर नसन 60+ विद्यार्थी खूप कमी असतील, त्यामुळं कट ऑफ हा कुठेतरी 50 ते 55मध्ये असणार, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. बाकी तुमचं मत तुम्ही व्यक्त करू शकता. आणि म्हणजे मी हे बघा लॉजिकनुसार बोललेलो आहे तुम्हाला, कारण 15 क्वेश्चन करंट अफेअर्सचे डायरेक्ट तुम्हाला रिव्हर्स घेऊन जात आहेत. 10 क्वेश्चन तुम्हाला टाईम न मिळाल्यामुळं ते तुम्ही रिव्हर्स येतात मॅथ रिजनिंगमध्ये, आणि तुम्ही काही क्वेश्चन तर सोडून स्किपच करत असतात मॅथ रिजनिंगमध्ये. 3-4 क्वेश्चन असे असतात ते स्किप करावं लागते, त्याच्यामुळे तुम्ही 10 क्वेश्चन त्यांना स्किप करा. 15 आणि 10 25, आणि 10 क्वेश्चन तुमच्या इकडे चुकू होणार. सायन्स असन, जॉग्राफी, भूगोल, म्हणजे जॉग्राफी भूगोल ते एकच परत परत चूक होईल माझ्या, पॉलिटी, या अशा पद्धतीने तिथनं तुम्ही 10 आणि मायनस येणार, म्हणजे 35नी मायनस आले, 65 तुमचे करेक्ट आहे, तर तुम्ही तिथं अजून 9नी मायनस जाणार, 56, 55पर्यंत तुमचा स्कोर येणार. जर तुम्ही हुशार असाल, अजून जर तुमच्या काही चुका झाल्या, एक्स्ट्रा चुका झाल्या, तुमचा अभ्यास स्टडी कमी असेल तर तुमच्याकडून जास्त चुका होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही अजून तिथनं मागे येऊन तुमचा स्कोर खाली पण येऊ शकतो. बाकी कट ऑफ मला तरी वाटलं ओपन मेल 50 to 55मध्ये लागणार. बाकी ज्यांना याच्यापेक्षा जास्त मार्क आहेत त्यांनी जीव ओतून स्टडी करा, कारण कुठला विषय तुम्हाला सोपा देणं, कुठला विषय हार्ड येईन एक्झाममध्ये मेन्सला पण सांगता येत नाही. त्यामुळे मॅथ रिजनिंगवर पण चांगले कमांड ठेवा, सायन्सवर पण चांगले कमांड ठेवा, कारण कधी काळी हे विषयच तुम्हाला सावरत असतात. जसं की माझे जवळजवळ मॅथ रिजनिंगमध्ये 16 करेक्ट आहे, 4 रॉंग झाले, सायन्समध्ये 10 करेक्ट आहे, 5 रॉंग झाले, अशा पद्धतीने माझा स्कोअर येत आहे 56 to 57च्यामध्ये माझा स्कोअर आहे. बाकी आता करंट म्हणजे ॲन्सर की आल्यावरच आपल्याला मेन कळून येईल की काय स्कोअर आहे आणि काय नाही आपला जो मेन स्कोअर आहे. परत त्याच्यामध्ये काही क्वेश्चन कॅन्सल पण होऊ शकतात, जसं की विद्यार्थ्यांनी इंग्लिश आणि मराठीमध्ये काही चुका काढल्या तर ते क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो. एखाद्या वेळेस काही म्हणजे अर्थात बदल जर असन क्वेश्चनच्या आणि आन्सर जर चुकीचे दिले, अशा पद्धतीने काही काही क्वेश्चनच्या आन्सरमध्ये बदल होऊ शकतो आणि त्यामुळे तुमचा स्कोअर वाढू पण शकतो आणि घटू पण शकतो. त्याच्यामुळे आपण वैयक्तिक सांगू शकतच नाही की बाबा असाच स्कोअर लागेल, पण कट ऑफ हा मला तरी वाटतं शक्यता याच्यामध्येच असू शकतो, 50 to 55. बाकी तुमचा जो काय स्कोअर आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि तुमचं काय मत आहे याच्यावरती तुम्ही ते व्यक्त करू शकता. या अशा पद्धतीनं हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. Thank you so much.